आज तारीख आहे पाच नोव्हेंबर दोन हजार बावीस आणि आता आम्ही निघालेलो आहोत गिरनार परिक्रमेसाठी. दत्त महाराजांनी बोलवलेलं आहे, लवकरात लवकर जाऊन आम्हाला परत यायचं आहे. आता देव कशी आमच्याकडनं parikrama करून घेतो हे आपण बघूयाच. जे काय आहे ते तुम्हाला दाखवूच. चला, नर्मदे हर, जय गिरनारी.
जय गिरनारी.
दुपारचे बारा वाजून सव्वीस मिनिटं झालेले आहेत आणि आता आम्ही चाललेलो आहोत ठाणा. आम्ही आहोत आता ठाणा तीन हात नाक्यावरती. आता लगेचच हायवेला लागू. आमचा प्रवास सुरू झालेला आहे. मी राकेश, सोबत आहे रिद्धी, माझ्याबरोबर आहे रोहन आणि आमची भाची आहे आर्या. असा आता आमच्या चौघांची परिक्रमेसाठी आम्ही निघालो आहोत.
नर्मदे हर. आणि अशा रीतीने आमचा Gujarat च्या दिशेने प्रवास सुरू झाला आणि पोचलो आहोत टोल नाक्याला. हा आहे सुरत दहिसर मार्गाचा टोल नाका. इथे आम्हाला कार चेक होताना पाहायला मिळाली. आणि इथे खूप सारे काळे ढग दिसले, परंतु नंतर लक्षात आलं की तो कंपनीतून निघालेला धूर आहे आणि तो इतका होता की तो तिथे थांबल्यासारखा वाटत होता.
आणि आता बऱ्याच वेळाच्या प्रतीक्षेनंतर येत आहे नर्मदा मैया. अंकलेश्वर पासून डोळ्यात आस लावून धरून बसलो होतो.
आणि निघालो आहोत नर्मदा मैयावर बांधलेल्या ब्रिजवरून. अंकलेश्वर ते भरूच येथून मैया वाहते. अंकलेश्वर आणि भरूच यांना जोडणारा हा ब्रिज, हा ब्रिज म्हणजे गोल्डन ब्रिज.
वरती कर. नर्मदा मैया. ओम नमो नर्मदा माई रेवा पार्वती वल्लभ सदा.
या ब्रिजवरून नर्मदा मैयाचं छान दर्शन घेता आलं. आणि गोल्डन ब्रिजवरून जाताना मस्त दिमाखात जात आहोत असं वाटतं. संध्याकाळची वेळ आणि पोचलो विश्वगायत्री अलखधाम भरूच येथे. मैयाच्या दर्शनाच्या ओढीने आम्हाला गायत्री मंदिरात येऊन पोचवलं.
संध्याकाळ होत होती आणि राकेशजींना नर्मदा मैयामध्ये स्नान करण्याची खूप इच्छा होती, त्यामुळे आधी आम्ही भराभर मैयाच्या दिशेने चालू लागलो.
वा, मस्त परिक्रमेचा फील आला ना.
हो. निसर्गरम्य शांत रमणीय परिसर. ही सप्तऋषींची तपोभूमी म्हणूनही ओळखली जाते. समोरच सप्तऋषींची मंदिरे दिसतात.
Bharuch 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 Bharuch.
आणि इथे आहे श्री अन्नपूर्णा माताजी मंदिर, अंबाजी माताजी मंदिर आणि श्री महालक्ष्मी माताजी मंदिर. परंतु आता अंधार वाढत चाललाय, त्यामुळे मैयाचं दर्शन घेणं क्रमप्राप्त आहे. त्यामुळे आता मंदिरात जायला आम्हाला जमत नाही. इथेही बाजूलाच आहेत सप्तऋषींची मंदिरे आणि समोरच आहे ती शांत नर्मदा मैया आणि नर्मदा मैयाचं मंदिर. बऱ्याच दिवसाने नर्मदा मैयाचं असं दर्शन होतंय. नर्मदा मैयाच्या इथे आलं की एक वेगळंच समाधान मिळतं, डोळे तृप्त होतात, जणू मैया आपल्या मायेची पाखर आपल्यावरती घालत आहे असं वाटतं. आणि हे समोरच आहे ते नर्मदा मैयाचं मंदिर. बरोबर मधोमध बसलेले आहेत ते भगवान शिव, मेकल ऋषी आणि गोरखनाथ महाराज. आणि इथे वर आहे ती मगरीवर बसलेली नर्मदा मैया. बऱ्याच दिवसांनी नर्मदा मैयाचं असं दर्शन घ्यायला मिळतंय. अंधार तर वाढतच आहे आणि चंद्राने सुद्धा दर्शन दिलेलं आहे. आता नर्मदा मैयाच्या वेगवेगळ्या छटा बघायला मिळणार आणि इथलं सौंदर्य न्याहाळायला मिळणार यात शंकाच नाही. शांत प्रसन्न नर्मदा मैया. आणि संध्याकाळी खेळली जाणारी निसर्गाची आणि नर्मदा मैयाची रंगपंचमी पाहायला मिळते.
आणि इथून उतरताना मात्र नीट जपून उतरावं लागतं. दगड आहेत परंतु वाळूमुळे पाय घसरतो, त्यामुळे जपून चालावं लागतं.
कुठे चाललंय?
हा,
चिखलावर घसरत आहे, चिखलावर नको जाऊ.
थांबा. सबिंदु सिंधु सुस्खलन तरंगभंगरञ्जितं विशत्सु पापजात जात कारिवारि संयुतं कृतान्तदूत कालभूत भीतिहारि वर्मदे त्वदीय पादपङ्कजं नमामि देवी नर्मदे.
गोड आहे पाणी,
त्वदीय पादपङ्कजं नमामि देवी नर्मदे.
पाणी गोड आहे म्हटलं. अरे बाटली नाही आणलास? मळ्याचं पाणी नाही,
पारहारी सर्वतीर्थनायकम.
पाणी आणायला पाहिजे रे, बाटली आणायला पाहिजे होती. अजित अगर कपूर बाती, अमर काटन घाट पूजावत कोटी रतन ज्योती. ओम जय जगदानंदी. मैया जी की आरती, रेवा माँ की आरती, निश दिन जो गावे. मैया जुग जुग आनंद कंदी. ब्रह्मा हरिहर शंकर रेवा शिव हर शंकर रुद्री पालंती. ओम जय जगदानंद. मस्त. कसं वाटलं?
सुंदर.
पाणी मारल्यावर बरं वाटलं की नाही? हा, त्या पाण्यामध्ये एक वेगळी एनर्जी आहे.
आणि हे आणि हे दृश्य क्लास ना एकदम,
गतंत दैवमेव
असं वाटतं की हेच ना हलवूच नये मन.
सुरारी सेवी सर्वदा पुनर्भवाब्धी जन्म
दोनशे आलं तेव्हा मस्त वाटत होतं, ऑरेंज झालेलं तेव्हा.
हे पण खूप छान दिसतंय.
जन्मवाब्धी दुःख वर्मदे. टाळेल दे त्याला त्वदीय.
आणि ही ऋषींची मंदिरे. वशिष्ठ ऋषी, विश्वामित्र ऋषी, भृगु ऋषी, गौतम ऋषी, याज्ञवल्क्य ऋषी, अत्री ऋषी, मार्कंडेय ऋषी अशी ही सप्तऋषींची मंदिरे. आणि जात आहोत मंदिराकडे, गायत्री देवी मंदिराकडे. इथे मंदिराच्या प्रांगणात नर्मदा मैयाची सुंदर प्रसन्न हसरी मूर्ती आहे, जे हास्य पाहिल्यावरती आपल्याही चेहऱ्यावरती आपल्याही नकळत आपोआप हसू उमटतं. विश्व गायत्री मंदिर. ओम गुरु गुरु ओम अलख निरंजन गुरुदेव श्री गुरुदेव दत्त.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवः स्वः देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्।
भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
इथे या महातीर्थाचे पौराणिक महत्त्व वाचायला मिळते.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
ब्रह्मज्ञान पाकर ब्रह्मत्व प्राप्त करना ही एकमात्र मनुष्य का लक्ष्य है. सद्गुरु तथा भगवान पासे मान सन्मान माटे जशो नहीं, पण आशीर्वाद आणि कृपा माटे जाओ.
इथं आल्यानंतर असं वाटलं की जणू सद्गुरूंसहित सर्वांचा आशीर्वाद आम्हाला गिरनार परिक्रमेसाठी लाभलेला आहे. आणि इथे मंदिरात आम्हाला संध्याकाळची आरती मिळाली.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्।
आणि रात्रीचे भोजन करून आम्ही निघालो उद्याच्या गिरनार परिक्रमेसाठी. नर्मदे हर, जय गिरनारी.